नमस्कार. ऑनलाईन आणि पर्सनल लोन घेणं आजकाल खूप सोपं झालं. फक्त पॅन कार्ड आणि अ, आधार कार्ड, त्याचबरोबर बँकेचं स्टेटमेंट अपलोड करा आणि काही मिनिटात, काही सेकंदात ते पैसे खात्यात येतात. ही सुविधा ना जितकी सोपी आहे तितकीच ती धोकादायक देखील असू शकते. खरं तर कर्जासाठी अर्ज करताना तुम्ही फक्त तुमच्या जे काही कमाईची माहिती देत नाही, तर तुमची जी काही ओळख, खर्च करण्याच्या ज्या काही सवयी आणि अनेकदा तुमच्या वैयक्तिक संपर्काच्या एक्सेसही या ठिकाणी तुम्ही कळत नकळत ॲप्सना देत असतात. आता हे ॲप सगळे जे आहेत ते एक प्रकारे अ, दलालच समजा. बहुतेक लोक हे <clears throat> पाहत नाहीत की ते कर्जासाठी कुठे अर्ज अ, अर्ज करत आहेत, एखाद्या नामांकित कंपनी किंवा नोंदणीकृत जसं की एन एन बी एफ सी आहे का? तर यामध्ये काय आहे की कोणत्याही रँडम लोन ॲपमध्ये आणि अ, नोंदणीकृत बँकामध्ये जमीन आसमानचा या ठिकाणी फरक असतो. बँक जी आहे ती आरबीआयच्या नियमांनी या ठिकाणी बांधलेल्या असतात. <clears throat> त्यांचं जे काही नियमित ऑडिटिंग सुद्धा या ठिकाणी होतं. तर अनेक जे काही इन्स्टंट लोन जे ॲप जे असतात हे केवळ एक दलाल असतात. त्यांचं काम तुमचा डेटा गोळा करणं आणि तो पुढं विकणं असं असतं. अशा परिस्थितीमध्ये तुमचा डेटा अनेक हातांमधून या ठिकाणी जातो, ज्यामुळं गोपनीयतेचा जो काही धोका या ठिकाणी शंभर टक्के वाढतो. तर लोन ॲप्स अनेकदा असं की तुमच्या फोनमधील संपर्क, कॉल लॉग्स, फोटो आणि लोकेशनचा एक्सेस मागतात. क्रेडिट स्टो क्रेडिट स्कोअर तपासण्यासाठी या गोष्टींचा कोणतीही जी काही गरज या ठिकाणी नसते. जुन्या प्रकरणामध्ये असं दिसून आलंय की जेव्हा लोक वेळेवर कर्ज फेडू शकले नाही ना, तेव्हा या ॲप्सनी जसं की त्यांच्या नातेवाईकांना किंवा मित्रांना फोन करून या ठिकाणी त्रास दिलेला. जरी नियमक अ, नियामकांनी असं की यावर कठोरता दर्शवली असली तरी हे पूर्णपणे संपलेलं आहे का? तर नाही. जर एखादं ॲप अनावश्यक परवानग्या मागत असेल तर समजून घ्या की तिथं काहीतरी गडबड आहे. आणि बऱ्याचदा आपण पाहतो की अनेकदा लोकांना लोकांना असं वाटतं की जर कर्ज मिळालं नाही तर डेटा सुरक्षित आहे, पण तसं नसतं. तुमचे कागदपत्र आणि I D अनेक वर्षांपर्यंत या कंपन्याच्या कंपन्यांच्या सर्व सर्व्हरवरती या ठिकाणी साठवलेल्या राहतात. त्यानंतर गोपनीयता गोपनीयता धोरणामध्ये व्यवसाय उद्देश किंवा विश्लेषण या नावाखाली डेटा त्यांच्या भागीदारांसोबत किंवा विक्रेत्यांसोबत या ठिकाणी शेअर करण्याची जी काही परवानगी या ठिकाणी घेतली जाते. यामुळे जसं की अनेकदा कर्ज अ, अर्ज केल्यानंतर जसं की तुम्हाला नको असलेले जे काही कॉल्स आणि स्कॅम जे काही मेसेजचा जो काही पूर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि <clears throat> या सगळ्या गोष्टी सतत आपल्या आजूबाजूला घडत असतात. जेव्हा एखाद्या एखाद्याला पैशाची खूप गरज असते ना, तेव्हा तो अनेकदा जसं की गोपनीयता गोपनीयता धोरण किंवा अटी व शर्ती न वाचताच सहजपणे किंवा सहमत यावर होत असतो आणि यावर जे काही क्लिक वगैरे करणं एखाद्या लिंकवरती, तो सगळ्या गोष्टी करतो. कोणत्याही प्रश्नाशिवाय किंवा त्वरित मंजुरी सारखी जी काही आश्वासनं आकर्षक आकर्षक वाटतात आणि पण त्यामागे तुमची जी काही गोपनीयतेचा जो काही बळी या ठिकाणी दिला जात असतो. डिजिटल कर्जाच्या युगामध्ये तुमची गती तुमच्या सुरक्षिततेवर या ठिकाणी भारी पडू शकते. म्हणजे एकंदरीतच सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहिलं पाहिजे. जर समजा एखाद्या प्रकरणामध्ये डेटा चोरीचा जो काही गैरवापर होत असेल किंवा अशा प्रकरण जे काही घडत असेल किंवा अशी घटना तुमच्यासोबत जर घडत असेल तेव्हा काय करायचं? जर एखादी कंपनी तुम्हाला धमकीचा फोन करत असेल किंवा तुमच्या जवळच्या लोकांना मेसेज पाठवत असेल तर सर्वात आधी त्या सर्व गोष्टींचे जे काही स्क्रीनशॉट घ्या, ॲपची जी काही परवानगी आहे ती त्वरित बंद करा आणि अनइन्स्टॉल या ठिकाणी करून टाका. त्यानंतर कंपनीच्या तक्रार पोर्टलवर नंतर आरबीआयच्या लोकपाल किंवा सायबर सेलमध्ये याची जी काही तक्रार या ठिकाणी नोंदवा. हे केवळ वाईट वर्तन नाही तर कायदेशीर गुन्हा आहे. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेल्या माहितीतून किंवा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं लवकरात लवकर मिळणारं जे काही लोन वगैरे असेल ऑनलाईन पद्धतीचं, हे अशा प्रकारच्या कोणत्याही ऑफर्स किंवा ज्या काही घटना अशा घडत असतात किंवा जे काही मेसेज किंवा ॲड येतात जाहिराती, या जाहिरातींना आपण बळी न पडता आपण अशा गोष्टीपासून लांब राहिलं पाहिजे, जेणेकरून आपली जी काही आर्थिक मानसिक जो काही त्रास आहे तो आपल्याला होणार नाही. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.